नमस्कार मित्रांनो, Mayur manthan या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. सध्या आपण महाराष्ट्र भूगोलविषयी माहिती घेत आहोत आणि ही माहिती तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. ही माहिती तुम्हाला सर्व स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त ठरणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्णपणे बघा. आणि चला करूया आज आपण सुरुवात. महाराष्ट्र जिल्ह्याची पुनर्रचना कशा प्रकारे झाली ते पाहूया. आता नवीन जिल्हा कोणता निर्माण झाला? नवीन जिल्हा पुनर्रचना, पहिला जिल्हा आहे सिंधुदुर्ग जिल्हा. आणि जिल्ह्याचे विभाजन कोणत्या जिल्ह्यामध्ये झालं आहे? तर रत्नागिरी जिल्ह्यामधून झालेलं आहे. आणि ते कधी झालेलं आहे? तर 1 मे 1981 रोजी झालेलं आहे. लक्षात ठेवा, जिल्ह्याचे विभाजन आणि जिल्ह्याची पुनर्रचना यावरती नक्की प्रश्न पडतो. नवीन जिल्हा आणि जुना जिल्हा यावरती सुद्धा प्रश्न आलेला आहे परीक्षेमध्ये, त्यामुळे ही माहिती तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. त्यानंतर बघा, 2 नंबरचा आहे जालना जिल्हा. त्याचे जिल्ह्याचे विभाजन कोणत्या जिल्ह्यातून झालेलं आहे? औरंगाबाद जिल्ह्यातून झालेलं आहे. आणि दिनांक कधी झालेला आहे? 1 मे 1981 साली झालेला आहे. त्यानंतर बघा, लातूर जिल्हा, उस्मानाबाद जिल्ह्याचे विभाजन. नवीन जिल्हा कोणता? लातूर. कोणत्या जिल्ह्याचे विभाजन करून झालेलं आहे? उस्मानाबाद जिल्ह्याचे. आणि दिनांक कधी झालेला आहे? 16 ऑगस्ट 1982 रोजी झालेला आहे. त्यामुळे हा सुद्धा जिल्हा खूप महत्त्वाचा आहे. त्यानंतर बघा, गडचिरोली जिल्हा, चंद्रपूर जिल्ह्याचे विभाजन होऊन झालेला आहे. 26 ऑगस्ट 1982 रोजी झालेला आहे. त्यानंतरचं बघा, मुंबई उपनगर बृहन्मुंबई, ते कधी झालेलं आहे? 4 ऑक्टोबर 1990 साली झालेलं आहे. त्यामुळे ही सुद्धा माहिती तुमच्यासाठी खूप महत्त्वाची ठरणार आहे. त्यानंतरचा बघा, पुढचा जिल्हा आहे वाशिम जिल्हा. अकोला जिल्ह्याचे विभाजन होऊन वाशिम जिल्हा निर्माण झालेला आहे. तर किती साली झालेला आहे? 1 जुलै 1998 साली झालेला आहे. त्यामुळे हे लक्षात ठेवा. नंदुरबार जिल्हा, धुळे जिल्ह्याचे विभाजन होऊन नंदुरबार जिल्हा निर्माण झालेला आहे. किती साली झालेला आहे? 1 जुलै 1998 साली झालेला आहे. त्यानंतर हिंगोली जिल्हा, परभणी जिल्ह्याचे विभाजन होऊन हिंगोली जिल्ह्याची निर्मिती झाली आहे 1 मे 1999 साली. त्यानंतरचा बघा, 9 नंबरचा जिल्हा आहे गोंदिया. भंडारा जिल्ह्याचे विभाजन होऊन गोंदिया जिल्ह्याची पुनर्रचना झालेली आहे. किती साली झालेली आहे? 1 मे 1999 साली झालेली आहे. त्यानंतर बघा, पालघर जिल्हा, ठाणे जिल्ह्याचे विभाजन होऊन पालघर जिल्ह्याची निर्मिती झालेली आहे. ती झालेली आहे 1 ऑगस्ट 2014 साली. त्यामुळे हा प्रश्न नक्की हमखास परीक्षेला येऊ शकतो की पालघर जिल्ह्याची पुनर्रचना किती साली झालेली आहे आणि कोणत्या जिल्ह्याची पुनर्रचना करून झालेली आहे. तर लक्षात ठेवा, पालघर जिल्ह्याची पुनर्रचना हे ठाणे जिल्ह्याचे विभाजन करून 1 ऑगस्ट 2014 साली झालेलं आहे. ही माहिती खूप महत्त्वाची आहे. त्यानंतर महत्त्वाचा पॉईंट बघूया. आता बघा, द्विभाषिक मुंबई राज्याची स्थापना 1956 साली झालेली आहे. द्विभाषिक मुंबई राज्याची स्थापना 1956 साली झाली, लक्षात ठेवा. महाराष्ट्र राज्याची स्थापना 1 मे 1960 साली झालेली आहे. महाराष्ट्र राज्याची स्थापना कधी झालेली आहे? 1 मे 1960 साली. आणि कुलाबा जिल्ह्याचे नाव बदलून रायगड जिल्हा 1 जानेवारी 1981 साली झालेला आहे. बघा, कुलाबा जिल्ह्याचे नाव बदलून कोणता जिल्हा निर्माण झालेला आहे? रायगड जिल्हा. आणि कधी स्थापना झाली? 1 जानेवारी 1981 साली झालेली आहे. लक्षात ठेवा, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे.
इम्पॉर्टंट प्रश्न आहे, त्यामुळे ह्याला नोट करून घ्या. कुलाबा जिल्ह्याचे नाव बदलून रायगड जिल्हा 1 जानेवारी 1981 साली झालेला आहे. त्यामुळे ही माहिती तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. त्यानंतर आपण बघूया महाराष्ट्राचे प्रशासकीय विभाग आणि प्रशासकीय विभागामध्ये किती विभाग आहेत आणि त्यामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत आणि किती जिल्हे आहेत ते सुद्धा आपण पाहणार आहोत. बघा, महाराष्ट्राचे प्रशासकीय विभागात 6 आहेत. कोकण विभाग, पुणे विभाग, नाशिक विभाग, औरंगाबाद विभाग, अमरावती विभाग आणि नागपूर विभाग. बघा, 1, 2, 3, 4, 5, 6 हे 6 विभाग आहेत आणि या 6 विभागामध्ये किती जिल्हे आहेत ते पाहूया. कोकण विभागामध्ये 7 जिल्हे आहेत, पुणे विभागामध्ये 5 जिल्हे आहेत, नाशिक विभागामध्ये 5 जिल्हे आहेत, औरंगाबाद विभागामध्ये 8 जिल्हे आहेत, अमरावती विभागामध्ये 5 जिल्हे आहेत, नागपूर विभागामध्ये 6 जिल्हे आहेत. एकूण जिल्हे आहेत 36. आणि परीक्षेमध्ये असा प्रश्न येऊ शकतो की सर्वात जास्त जिल्हे असणारा विभाग कोणता, तर औरंगाबाद विभाग हा हे उत्तर असणार आहे. आणि सर्वात कमी जिल्हे असणारे सुद्धा येऊ शकतो, म्हणजे 5 जिल्हे असणारे पुणे विभाग, नाशिक विभाग आणि अमरावती विभागामध्ये कमी जिल्हे आहेत. त्यामुळे ही माहिती तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. हे पाठच करून ठेवायचं आहे की कोणत्या विभागामध्ये किती जिल्हे आहेत आणि कोणकोणते जिल्हे आहेत हे सुद्धा पाठ करायचे. तर आपण पाहूया कोणकोणते जिल्हे आहेत ते. तर पहिला विभाग होता आपला कोकण विभाग. कोकण विभागामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत बघा, 7 जिल्हे होते. त्यामध्ये पहिला जिल्हा आहे मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग. बघा, मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग हे कोकण विभागामध्ये जिल्हे होते. त्यानंतर पुणे विभाग आहे 2 नंबरचा. पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर, म्हणजे 5 जिल्हे पुणे विभागामध्ये आहेत. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर. त्यानंतरचा विभाग आहे नाशिक विभाग. नाशिक विभागामध्ये नाशिक, अहमदनगर, धुळे, नंदुरबार, जळगाव. धुळे, नाशिक विभागामध्ये नाशिक, अहमदनगर, धुळे, नंदुरबार आणि जळगावमध्ये किती जिल्हे आहेत? हे 5 जिल्हे आहेत. नाशिक विभागामध्ये सुद्धा 5 जिल्हे आहेत. त्यानंतर सर्वात मोठा विभाग असणारा जिल्हा म्हणजे औरंगाबाद विभाग आहे. त्यामध्ये 8 जिल्हे आहेत आणि औरंगाबाद, जालना, बीड, परभणी, हिंगोली, उस्मानाबाद, लातूर आणि नांदेड असे किती जिल्हे आहेत? 8 जिल्हे आहेत. सर्वात मोठा विभाग असलेला कोणता आहे? औरंगाबाद विभाग असले. त्यानंतर अमरावती विभाग आहे 5. तर अमरावती, बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ. अमरावती, बुलढाणा, अकोला, वाशिम आणि यवतमाळ असे 5 जिल्हे अमरावती विभागामध्ये आहेत. त्यानंतरचा विभाग आहे नागपूर विभाग. नागपूरमध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया आणि चंद्रपूर. नागपूर, वर्धा, भंडारा आणि गोंदिया, चंद्रपूर हे किती जिल्हे आहेत? 6 जिल्हे आहेत. एकूण जिल्हे झाले 36. म्हणजे आपले विभाग आहेत 6 आणि जिल्हे आहेत 36, हे लक्षात ठेवायचं आहे. आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्र जिल्ह्याची पुनर्रचना आणि महाराष्ट्राचे प्रशासकीय विभाग कोणते व किती जिल्हे आहेत हे पाहिले आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.